हाय, गुड मॉर्निंग. आजच्या ब्लॉगची सुरुवात होते मार्केटपासनं. इथे आम्ही समर्थाला ड्रेस आणण्यासाठी आलो आहे, कारण तिला कृष्णा बनवायचा आणि झेंडावंदनसाठी फ्रॉक घ्यायचं होतं. इथे आम्ही रात्री तिचा फोटोशूट करायला घेतला. रात्रीचं एक वाजेपर्यंत आम्ही हा फोटोशूट केला आहे. तिला छान असा कृष्णाचा ड्रेस मी आणला होता आणि तेच घरीच सगळ्या गोष्टीचा मी सेटअप करून घेतला. खूप सुंदर असं डेकोरेशन झालेलं होतं आणि आमचा कृष्णा पण खूप खुश होता. तिला छान असे कपडे घातले आणि इथे बघा आमचा बाळकृष्ण कसा रेडी झाला आहे तो. माझी समर्थ खूप अशी गुणी बाळ आहे. इथे आम्ही एक वाजेपर्यंत तिला झोप न येता आम्ही तिचा फोटोशूट केला आहे आणि सगळ्या गोष्टींना ती खूप जास्त कोऑपरेट करते. सगळ्या गोष्टी खूप जास्त मजेत मजेत करते ती आणि बिलकुल आम्हाला स्ट्रगल करावं लागत नाही तिचा फोटोशूट किंवा रील शूट करताना. सगळ्या गोष्टी ती हॅपीली स्वतः म्हणून करत असते. काहीच करायची गरज नाही आम्हाला. कशी बघा स्माईल देते आणि प्रॉपर कृष्णाचा लुक झालेला होता. खूप जास्त खुश होती ती. त्यानंतर आम्ही तिचा छोटासा राधाचा लुक केला. त्यानंतर तिला झोप यायला लागली होती. राधाच्या लुकमध्ये जास्त काही एक्सपेरिमेंट केले नाही. इथे बघा आमची क्यूटची राधा कशी हसते ती आणि तिला खूप मजा येते या सर्व गोष्टींमध्ये आणि मलाही खूप मजा येते. कसं वाटलं तुम्हाला माझं नटखट कान्हा? ब्लॉग पुढे कंटिन्यू करा.
Good morning everyone, welcome back to our YouTube channel. Hi सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या आणि गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर कसे आहात सर्व? तुमच्या मॉर्निंगची सुरुवात झाली आहे. समर्थाला छान छान रेडी करून खाली पाठवलं होतं. सोसायटीचं स झेंडावंदन होतं बघा.
बबडी आमची झेंडावंदन दिवशी सकाळीच उठून लवकर रेडी झालेली. बाहेर देशावरची गाणी चालू होती, त्याच्यावरच मॅडमचा डान्स चालू होता. आणि इथे बघा कशी टाळ्या वाजवते. तिला आज पहिल्यांदाच बांगड्या घातलेल्या, त्यामुळे मजाही तिला खूप येत होती. त्यानंतर पप्पा तिचा सोसायटीमध्ये घेऊन गेला, कारण तिथेही आमचं झेंडावंदन होतं. आणि आम्ही प्रयत्न करत असतो की एवढ्यापासूनच तिला चांगल्या सवयी लागाव्यात.
कर हाय हाय हाय. बघा मग समर्थ कशी छान छान रेडी झाली आहे स्वातंत्र्य दिनासाठी. बाबू बांगडे दाखव तुझे बांगडे. काय? हाय. आता काय खाते तू? कुरमुरे खाते. मला दे, ए मला दे, मम्माला दे. मी खाऊ?
हां हां, बस बस, आता तू खा, आता तू खा बाबू, आता तू खा. हा, मी मी घेतले, मी घेतले, आता तू खा बाबू. बोल, शेअरिंग is caring. ए खा आता तू खा. हा, भरून ठेवायचे, वेस्ट नाही घालवायचे. ए समर्था बोल. माझे व्हिडिओ आवडत असतील तर please like, share and subscribe करा. ए डेजू, कशी खाते ग तू? ए लबाड, कशी खाते? ए लबाड, दाखव कशी खाते. ए टीथ दाखव, टीथ. ए टीथ दाखव तुझे, टीतू दाखव. ए बँगल्स दाखव तुझे बाबू.
आज आमचा उपवास असल्यामुळे जेवणामध्ये होत्या आंबोळी, शेगलाची भाजी आणि चण्याची उसळ होती, कारण या दिवशी आमच्याकडे भात खाल्ला नाही जात. त्यानंतर आम्ही नैवेद्य दाखवून घेतला व उपवास सोडला. जेवण झाल्यानंतर समर्थासोबत असं थोडासा टाईम स्पेंड केला आणि तिला इथे मी तिचं नाव शिकवत होती आणि ती बोलण्याचा प्रयत्नही करत होती. हळूहळू सगळ्या गोष्टी ती शिकते, बोलायचं पण ट्राय करते. असा होता आमचा आजचा दिवस. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.